नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप एरंडे. की आताच आपण बघितलं की बाबा आता ज्या मागे ज्या लोकसभा झाल्या तर त्याच्यामध्ये म्हणा असं येस जे भाजप सरकार होतं किंवा युतीला आपल्या maharashtraमध्ये मिळालं नाही, त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की योजनाचा धडाका लावला आणि आपल्या शेतकऱ्याची मागणी बी होती आणि आपण मागणी पण करतोय की बुवा शेतकऱ्याला बी कर्जमाफी ही तुम्ही करावी, कारण एवढ्या तुम्ही योजना आणून राहिली तर त्याच्यासाठी शेतकरी एक लाडका भाऊ म्हणून त्याला बी एक शेतकरी कर्जमाफी, लाडका शेतकरी म्हणून एक कर्जमाफी योजना करा, ही आपली शेतकऱ्याची मागणी. पण हो काय राहिलं की ते आपल्या मागणीकडे काही लक्ष द्यायला तयार नाही. पण आता त्यांनी ज्या स्कीम काढल्या, आता जी काढली लाडकी बहीण, पण लाडकी बहीण ज्या स्कीम काढल्या आणि एक लाडका भाऊ, अं, परत काय लाडका शेतकरी, काय काय म्हणजे त्यांच्या ज्या स्कीमा चालू आहे सध्या भरमसाठ किंवा त्यांनी काढलेल्या मित्रांनो. पण हो काय राहिलं, यांची प्रत्येक एक स्कीम काढली का त्याच्या मागं काही न काही यांना अपशकून होऊ राहिला. जसं लाडकी बहीण काढल्यानंतर बघा, ही जे लाडकी बहीणचा मुद्दा चांगला गाजला, म्हणजे त्याचा प्रचार बी चांगला व्हायला लागला की चौकड सगळ्याला बायाला म्हणजे ज्या लेडीज आहे त्यांच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये पण शासनाने दिले. पण त्याच्यानंतर काय झालं की एक जी आपण जी घटना बघितली की तिथं लहान मुलीवर जो अत्याचार झाला, त्यांना परत ते ते एक maharashtraमध्ये ते मुद्दा गाजला गेला किंवा विरोधकाने तो गाजवला. आणि ॲक्च्युली ती परिस्थिती आहे की इतक्या या लहान मुला मुलीवर अत्याचार होणं तर माझ्या हिशोबानं ह्या लोकाला भरचौकात फाशी दिली पाहिजे, कारण मी ह्या मताचा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट की एक एक योजना काढीत यांना जे लोकसभेला बहुमत मिळालं नाही, यांना वाटतं व अशा पद्धतीने तरी आपली युतीची सत्ता maharashtraत येईल म्हणून यांचा योजनेचा पोट चालू आहे. पण नंतर काय झालंय की थोड्या दिवसांना ते होत ना होत परत आपण जे पाहिलं मालवणमध्ये की तिथं जे किल्ला होता त्या किल्ल्यावर महाराजांचा जे पुतळा होता हा नेस्तनाबूत झाला, म्हणजे हा पडला गेला. त्याला मुख्यमंत्र्यांनी शिंदे सरकारने त्याला हे पण सांगितलं की वाऱ्याचा ताशी वेग पंचेचाळीस किमी होता म्हणून हा पुतळा पडला गेला. पण होतं काय की बुवा तुम्ही मस्त करायला चालले, तुम्ही योजना आणून राहिले, तुमच्या डोक्यात एकच आहे की बुवा आपली कशा पद्धतीने होईना ह्या maharashtraमध्ये परत आपल्याला सत्तेवर यायचंय म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करायला लागले. पण त्याच्या पाठीमागून ते देवाला मान्य हाय नाही हाय काही समजायला तयार नाही का तुम्ही जे करू राहिले सत्तेत येण्यासाठी, आणि त्याच्या पाठीमागून विरोधकाला हे जे की बुवा आयतं कोलीत मिळून ते त्यांचे मुद्दे समाजामध्ये घेऊन जाऊ राहिले, त्यांचा जो प्रचार चालू आहे म्हणजे महाराजांचा जो पुतळा पडला हे खूप दुःखद घटना आहे की ते अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. त्याच्यात काय भ्रष्टाचार झाला नाही झाला मित्रांनो ते बाजूला आहे, पण विषय आपला असा आहे की बुवा शेतकरी कर्ज माफ माफी मागत होता, त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करून ह्या बाकी योजना ज्या आणल्या. पण आता पर्याय एक आहे, जर तुम्हाला maharashtraमध्ये जर सत्तेवर यायचं असेल तर तुम्हाला आता आचारसंहिता लागण्याआधी शेतकरीची कर्जमाफी केल्याशिवाय आता तुम्हाला पर्याय नाही. नाही तर तुम्ही किती योजना आणा, तुम्ही सत्तेवर येणार नाही, कारण शेतकरी काही तुम्हाला मतदान करणार नाही. कारण काय आहे की आता ह्या दोन घटना ज्या घडल्या ह्या पण ताज्या आहे आणि तुम्हाला आता तुमच्याकडे एक पोषक जे वातावरण तुम्हाला आता ह्या दोन मुद्द्यावर परत तुम्हाला पांघरून जर घालायचं असेल तर एकच गोष्ट तुमच्या हातामध्ये आहे की ती शेतकरीची कर्जमाफी, आणि ती बी तुम्हाला आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहीर करून शेतकऱ्याच्या खात्यावर तुम्हाला ते पैसे टाकावे लागतील. म्हणून आता मित्रांनो, जर सरकारनं आपल्याला कर्जमाफी नाही दिली तर आपण बी यांना मतदान द्यायचं नाही, हा निर्णय आज आपल्याला ठाम घ्यायचा आहे, तरच हे ठेपेर येतील. जसं लोकसभेच्या टायमाला बी जी थट्टा शेतकरीची निवडवली की भावा मालाचे भाव पाडायचे, म्हणजे कुठून तरी आयात करायचे, मालाचे भाव पाडायचे, हे करायचे, ह्या गोष्टी यांना लोकसभेला भावलेल्या आहे. आणि आता जर यांनी आपल्या maharashtra सरकारने जर आपली कर्जमाफी नाही केली तर यांना परत सत्तेवर येऊन द्यायचं नाही. हे सर्वांना आपण एक मनामध्ये खानगुट बांधायची आहे आणि पुढे चालायचं आहे. म्हणून मित्रांनो, सरकारला कर्जमाफी करावीच लागेल तरच सरकार सत्तेवर येईल, नाही तर अन्यथा सरकार हे सत्तेवर येऊ शकत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. जय जवान, जय किसान, जय जय maharashtra.